ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, ज्ञानदेवकृत सद्गुरुवंदन भाग दोन. ओव्या आहेत दोन आणि तीन. ज्ञानदेव सद्गुरूंना वंदन करत आहेत. त्रिगुणपुरी वेढीला, जीवत्व दुर्गी आडीला, तो आत्मशंभूने सोडविला तुझी या स्मृती.
पूर्वी त्रिपुरासुराचा वध करून देवांना मुक्त करण्याच्या वेळी शंकरास गणपतीची स्तुती करावी लागली. तो प्रसंग मनात आणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सत्व रज तमरूपी तीन शहरांनी वेढलेला व जीवभावरूपी किल्ल्यात अडकलेला जो आपला आत्मा, तो शिवाने गुरुरूपी तू जो गणेश त्या तुझे स्मरण करून सोडवला.
म्हणून शिवेसी काटाळा, गुरुत्वे तुची आगळा, तरी हळू माया जळा माझी तारुणी.
म्हणून शिवाबरोबर तुझी तुलना केली असता श्रेष्ठत्वाने तूच अधिक आहेस, तरी पण मुमुक्षु जीवांना मायारूपी जलातून तारतोस, म्हणून तू भोपळ्यासारखा हलका आहेस.
पहिल्या ओवीत सद्गुरूंचे गणेश रूपाने वर्णन करताना ज्ञानदेवांनी सांगितलं की सद्गुरुरूपी परब्रह्माच्या योगमायेमुळेच सर्व आकार दिसतात, सर्व विश्वाला आकार प्राप्त होतो. सर्व सृष्टी आकाराला आली की त्यात जीवगण जन्मतात. वास्तविक जीव हा शिवस्वरूपच आहे, परंतु आपले स्वरूप विसरल्यामुळं तो स्वतःला शिवापासून वेगळा मानतो व जीवभावात अडकतो. ज्ञानदेव तीच गोष्ट या ओवीत सांगत आहेत. सत्व, रज व तम हे त्रिगुण म्हणजे जणू काही त्रिपुरे, तीन पुरे, तीन नगरी आहेत. त्या जीवत्वरूपी दुर्गात आत्मा जीवभाव कल्पिल्यामुळे अडकून पडलेला आहे. तो शिवस्वरूप आत्मा गणेंद्राच्या स्मरणामुळे बंधनातून मुक्त होतो. या रूपकामध्ये ज्ञानदेवानी एका पौराणिक कथेचा संदर्भ घेतलेला आहे. हे कथानक शिवपुराण व महाभारतातील कर्णपर्वात आलेलं आहे. देवासुर संग्रामात देवानी असुरांचा पराभव केला, दैत्य पराभूत झाले. मग ताराक्ष, कमलाक्ष व विद्युन्माली या तारकासुराच्या तीन पुत्रांनी उग्र तपस्या केली. तेव्हा ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले. तेव्हा त्या तिघांनी ब्रह्मदेवाकडे अमरत्व मागितले, परंतु ब्रह्मदेवाने अमरत्व देण्यास नकार दिला व दुसरा कोणता तरी वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिघांनी तीन तरंगती नगरे मागितली.
ही विमानासारखी असणारी तीन नगरे कोणाकडूनही नष्ट होऊ नयेत असं वरदान त्यांनी मागितलं. म्हणजे त्या नगरात राहून त्यांना अमरत्व प्राप्त झाले असते असा त्यांचा विचार होता. ब्रह्मदेवाने ती गोष्ट ओळखली. त्यांनी तिघांना सांगितले की एक ना एक दिवस सगळ्याचा नाश होतोच. जो जीवित आहे त्याचा मृत्यू नक्की होतो. तेव्हा या तीन नगरांच्या नाशाचे निमित्त पण त्याने त्यांनाच सांगण्यास सांगितले. असुरांनी सांगितले की आम्ही एक हजार वर्ष या नगरात राहून पृथ्वीवर विचरण करू. ज्यावेळी ही तीन नगरे एकत्र येतील त्यावेळी जो एका बाणानं तीन पुरांचा नाश करेल तो आमच्या मृत्यूस कारणीभूत होईल. हेतू हा की आधी ही तीन तरंगती नगरे एकत्र येण्याचा संभव कमी व त्यातही एकाच बाणाने ती नष्ट करणे त्याहून कठीण, तेव्हा आपल्या अमरत्वाला काही धोका येणार नाही असा त्यांचा विचार होता. या तिघांनी आपल्याला अशी तीन पुरे बनवून देण्यासाठी मयासुराला पाचारण केलं. मयासुरानं त्यांना सोनं, चांदी व लोखंड यांच्यापासून बनवलेली तीन तरंगती नगरे तयार करून दिली. ताराक्षाकडे सोन्याचे, कमलाक्षाकडे चांदीचे व विद्युन्मालीचे लोखंडाचे नगर होते. ब्रह्मदेवाचा वर व अक्षय अशी तीन नगरे प्राप्त झाल्यानंतर ते असुर अत्याचारी बनले. कोणीही त्यांचा नाश करण्यास असमर्थ ठरले. शेवटी देव ब्रह्मदेवाला शरण गेले. ब्रह्मदेवानं त्यांना सांगितलं की केवळ महादेवच एका बाणाने या तीन नगरांचा नाश करू शकतील. तेव्हा सर्व देव शंकरांना शरण गेले. भगवान शंकर त्रिपुरासुरांचा वध करण्यास जात असत, पण त्यांना सफलता मिळत नव्हती. विचार केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की आपण प्रथम विघ्नहर्त्या गणेशाचे पूजन केले नाही आणि त्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. मग त्यांनी गणेशाचे पूजन करून त्रिपुरासुरांवर आक्रमण केले व त्यांची तिन्ही नगरे नष्ट केली. ज्ञानेशांनी त्याच कथेचा संदर्भ येथे घेतलेला आहे. मूलतः शिवस्वरूप असलेला आत्मा त्रिगुणपुरी वेढीला, जीवत्व दुर्गी आडीला. त्रिगुणांनी वेढला गेल्यामुळे जीवदशेत आला. त्याला त्या त्रिगुणांच्या दुर्गातून सोडवण्यासाठी आत्मारूपी शंभूने सद्गुरुरूपी गणेशाचे स्मरण केले व त्यामुळे तो त्या कार्यात यशस्वी झाला. यातून ज्ञानदेवाने गुरुकृपे वाचून मुक्ती नाही हे स्पष्ट केलं आहे. त्यात शिवापेक्षा सुद्धा गुरु कसे श्रेष्ठ ठरतात ते दिसून येतं. दुसऱ्या ओवीचे टीकाकारांनी वेगवेगळे अर्थ केलेले आहेत. दांडेकरांच्या मताप्रमाणे त्रिपुरासुरांचा नाश करण्यास गेलेल्या शंकराला कार्यात यश येत नव्हते. जेव्हा त्याने गणेशाचे स्मरण केले त्यावेळी तो त्रिपुरासुरांचा नाश करू शकला. बाबाजी पंडितांच्या गूढार्थ दीपिकेत व साखरे प्रतीत असा अर्थ दिला आहे की त्रिगुणरूपी पुरांनी वेढलेल्या व जीवत्वरूपी किल्ल्यात अडकलेल्या आत्मारूपी शंकराने जेव्हा गणेशाचं स्मरण केलं तेव्हा त्याची या त्रिगुणांच्या कचाट्यातून व जीवत्वरूपी किल्ल्यातून सुटका झाली. स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीतही साखरे प्रतीप्रमाणेच अर्थ दिसून येतो. ओवी अशी आहे, तया आत्मशंभू लागी लाधे मुक्ती, होता तुझी स्मृती गणाधीशा.
त्रिपुरासुराच्या कथानकावरून तरी शंकर त्रिपुरासुराच्या वेढ्यात अडकला होता व गणेशाच्या स्मरणाने त्याची सुटका झाली असं दिसत नाही. आणखी कोठे हे कथानक आले आहे ते पाहावं लागेल. पुढच्या ओवीत त्यांनी विरोधाभास अलंकाराने श्री गुरूंचा महिमा गायलेला आहे. शंकरांनी जेव्हा गणेशाचे स्मरण करून कार्याला हात घातला तेव्हा ते यशस्वी झाले. त्याप्रमाणे सद्गुरुरूपी गणेशाच्या कृपेने आत्मशंभू त्रिगुणाच्या नगरात अडकलेल्या जीवाला सोडवण्यास समर्थ होतो. त्यामुळे शिवापेक्षा सद्गुरू श्रेष्ठ ठरतात. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की ज्यावेळी तराजूत घालून दोघांची तुलना केली तेव्हा सद्गुरू गणेशाचे पारडेच वरचढ ठरले. आता श्री गुरूंचे गुरुत्व श्रेष्ठ ठरले म्हणजे मग जड पदार्थ पाण्यात बुडायला हवा हे ओघानच येतं. परंतु गुरु गणेंद्र गुरुत्वाने युक्त असले तरी ते मायारूपी जळात मात्र जहाजासारखे तरंगतात. इतकेच नाही तर ते इतरांनाही तारून नेतात. मायाग्रस्त जीवांना तारून नेणारे ते तारूच आहे. पहिल्या दोन ओव्यामध्ये ज्ञानदेवानी गणेंद्र व त्रिपुर यांचे रूपक केल्यावर ते पुढच्या ओवीत वक्रतुंड हे नाव कसं सार्थ आहे ते सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.